आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. वानखेड येथील भीषण आगीत हरिभाऊ नांदने यांचे घर जळून खाक, मदतीअभावी वंचित बहुजन आघाडीचा निषेध, तात्काळ मदतीची मागणी. दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वानखेड गावात भीषण घटना घडली. भोई समाजातील बांधव हरिभाऊ नांदने यांच्या घराला अचानक झालेल्या इलेक्ट्रिक विद्युत शॉर्टसर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीत घरातील सर्व वस्तू, धान्य, रोख रक्कम व महत्त्वाची कागदपत्रे जळून राख झाली असून संपूर्ण परिवारावर मोठे संकट कोसळले आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या धक्कादायक प्रसंगानंतरही कोणत्याही अधिकाऱ्यांनी, जनप्रतिनिधींनी किंवा आमदारांनी घटनास्थळी भेट देण्याची तसदीही घेतली नाही, तसेच अद्याप कुठलीही आर्थिक मदत मिळालेली नाही. या परिस्थितीची गंभीर दखल घेत वंचित बहुजन आघाडी तालुकाध्यक्ष किशोरभाऊ भिडे व युवा तालुकाध्यक्ष आशिष धुंदळे यांनी पदाधिकाऱ्यांसह हरिभाऊ नांदने यांच्या घरी भेट देत परिस्थितीची पाहणी करून नांदणे परिवाराचे सांत्वन केले. यावेळी त्यांनी फोनद्वारे तहसीलदार व गटविकास अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधून पीडित कुटुंबाला तात्काळ मदत देण्याची मागणी केली. तसेच या कुटुंबाला मदत न मिळाल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीने दिला आहे. तसेच पक्षाने पीडित परिवाराला सर्वतोपरी पाठिंबा देण्याचे ठाम आश्वासन दिले आहे. आम्ही हरिभाऊ नांदने यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत, अन्याय होऊ देणार नाही. मदत मिळेपर्यंत संघर्ष सुरू राहील असे यावेळी तालुका अध्यक्ष, युवा अध्यक्ष, महासचिव तसेच सर्व पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी उपस्थित मान्यवर किशोरभाऊ भिडे तालुका अध्यक्ष, आशिष धुंदळे युवा तालुका अध्यक्ष, नंदकिशोर पुंडे तालुका महासचिव, भालतिडक महाराज, राहुल भिलंगे तालुका उपाध्यक्ष, अजय कुरवाळे भाई समाज नेते, सागर परघरमोर तालुका उपाध्यक्ष, शिरू पाटील नेते, सिद्धार्थ बोदळे, सुनील इंगळे प्रामुख्याने उपस्थित होते. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता विशेष प्रतिनिधी संग्रामपूर.
खाण्याची पिण्याची सगळ्या व्यवस्था, त्यांचं अन्नधान्य आणि त्यांच्या मुलाबाळाच्या भविष्यासाठी त्यांनी जमा केलेली तुटपुंजी असलेले पैसेसुद्धा त्या ठिकाणी त्या आगीमध्ये जळून खाक झाले. पूर्णतः बेघर झालेला परिवार हा आज रस्त्यावर येऊन त्या ठिकाणी उभा आहे. त्यांच्या घरामध्ये त्यांना झोपण्यासाठी सुद्धा जागा नाही, एवढी भयानक परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये की ते मुलं त्या ठिकाणी घरी नव्हते, सर्व परिवार हा शेतामध्ये आणि शेतमजूर असल्यामुळे बाहेर कामाला गेला आणि त्या अशा प्रकारामध्ये एक घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये एक निंदनीय अशी बाब आहे की घटना घडून आज पाच ते सहा दिवस झाले, परंतु आजही या कुटुंबाला कुठल्या प्रकारची आर्थिक मदत झाली नाही, त्यांच्या निवारणे निवाऱ्याची कुठल्या प्रकारची व्यवस्था झाली नाही किंवा त्यांच्या अन्नधान्याची खाण्याची कुठल्या प्रकारची व्यवस्था झाली नाही. आज हे या ठिकाणी दोन दोन तीन तीन वर्षाचे मुलं त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा असतानाही यांच्यावर कोणी या ठिकाणी लक्ष दिलं नाही. मला.